रिसोड ते घोणसर हा अवघ्या काही किलोमीटरचा रस्ता गेली 15 वर्षापासून मृत्यूच्या वाटेवर उभा आहे. निवडणूक आली की लोकप्रतिनिधी गावात येतात, मोठमोठी आश्वासने देतात आणि निघून जातात. मात्र निवडणूक संपताच हा रस्ता आणि येथील ग्रामस्थ पुन्हा विस्मरणात जातात, अशी तीव्र भावना आज घोणसर व परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत. या रस्त्याची अवस्था इतकी भयावह आहे की मोटरसायकल तर दूरच, सायकल चालवणे सुद्धा कठीण झाले आहे. गेल्या 15 वर्षापासून शाळकरी मुलामुलींना या रस्त्याने ये जा करताना प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत. पावसाळ्यात तर हा रस्ता चिखलाचे तळे बनतो. शिक्षणासाठी रोज रिसोडला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे भविष्य या रस्त्यामुळे अडथळ्यात सापडले आहे. वृद्ध महिला आणि गर्भवतींची परवड. या रस्त्यामुळे वृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिकांना कंबरदुखी व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार रस्त्यातच महिलांच्या डिलिव्हरी झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. रुग्णवाहिका, आरोग्यसेवा वेळेत पोहोचणे अवघड बनले आहे. महत्त्वाची ठिकाणे असूनही दुर्लक्ष. या मार्गावर गॅस एजन्सीचे गोदाम आहे. तसेच रिसोड नगरपालिकेचे डम्पिंग ग्राउंड याच रस्त्यावर आहे. एवढ्या महत्त्वाच्या सुविधा असूनही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष का, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. निवडणूक आली की आठवण, नंतर विसर. जिल्हा परिषद असो वा पंचायत समितीची निवडणूक, दरवेळी गावकऱ्यांना आश्वासनांची पेरणी केली जाते. आमदार खासदारांना अनेक वेळा निवेदने, आंदोलने करूनही रस्त्याचे काम होत नाही. आंदोलने करताना पोलिसांकडून हुलकावणी दिल्याची तक्रारही ग्रामस्थांनी केली आहे. समाजजीवनावर परिणाम. गेल्या 15 वर्षापासून रस्ता नसल्याने येथील तरुणांना लग्नासाठी मुलगी देण्यास कोणी तयार होत नाही, अशी विदारक परिस्थिती आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्याच्या दृष्टीने गाव मागे पडत चालले आहे. जबाबदार कोण? विशेष म्हणजे हे गाव माजी आमदार विजयराव जाधव यांचे मूळ गाव असतानाही परिस्थिती जैसे थे आहे. रिसोड तालुक्याला अनेक दिग्गज नेते लाभले, तर या रस्त्याला न्याय का मिळत नाही? आज प्रश्न केवळ रस्त्याचा नाही, लोकशाहीवरचा विश्वास उडाला आहे. न्याय मागायचा तरी कुणाकडे, असा थेट सवाल घोणसरवासियांनी केला आहे. गेल्या 15 वर्षांच्या दुर्लक्षाला जबाबदार कोण? हा रस्ता कधी होणार की आश्वासनांची वाहतूक सुरूच राहणार? हा प्रश्न आज संपूर्ण परिसरातील जनतेसमोर उभा आहे.
ह्यो घोणसर ते रिसोड रस्ता 10 वर्षापासून नादुरुस्त आहे. इथं शाळकरी मुलांना जाण्याकरता फार त्रास होते आणि काही आजारी वगैरे माणसं असले तर ऑटो वाहनं नेण्यास त्रास होते आणि मणक्याचे आजार, मोटरसायकलची वारंवार बिघाड, दुरुस्त मोटरसायकल पंक्चर होणं हे पण प्रॉब्लेम आम्हाला येतो. आणि काही भाजीपाला न्यायचा असला, कोणतं बी काम करता आम्हाला तालुका ठिकाण असल्यामुळं रिसोडच जावं लागते. आणि या रस्त्याकडं साहेब कोणाचं लक्ष नाही. आपले जिल्हा परिषद सदस्य असो, खासदार असो, आमदार असो, सर्वांकडे निवेदन दिले, कोणी या रस्त्यावर लक्ष दिले नाही.
महिने होऊन झाले, तुमचं एवढं मोठं पब्लिक जमा होऊन काय फायदा केला आहे?
3 महिने झाले आंदोलन केलं रस्त्यासाठी तिथं, तर पोलिसवाल्याने हुडकून दिलं आम्हाला, पळा म्हणजे काय काम नाही म्हणून आंदोलन करायचं.
तीन 5-50 लोक होते, पण काढून दिलं त्यांनी. मग काय, पोरं गेले पांगून सगळे तिकडे तिकडे.
हाणामारी झाली तिथं, जराशी ठोकठाक झाली जराशी
हां,
अहो, रस्ते असली अवस्था येऊन स्वतः साहेब लोकांनी बघावं ना कसा रस्ता आहे तर.
पोलीसवाल्यानं. हो.
ते नुसते मतदानापुरते येतात आणि बस काय.
4 दिवस चार आले मतदानापुरते आले आपले, तुम्हाला असं करू असं खोटे आश्वासन देतात.
पुन्हा कलेक्टर ऑफिसला पण पडेल नाही याचे प्रपोजल, तरी पण याचं काय म्हणजे हे करायला कोणीच तयार नाही.
शासन याच्याकडे लक्ष देईल का नाही साहेब?
अहो, कलेक्टर ऑफिसला याचे कागदपत्र गेलेले तरी त्याच्यावर कोणी विचार नाही करत, आले की ठेवून दिले.
हो ना.
शासनाच्याकडे लक्ष घालावं हीच आमची विनंती आहे गावकऱ्यातर्फे.
साहेब, आम्ही गडकरी साहेबांना निवेदन करतो की आमच्या या याच्याकडं, या रोडकडे जरासं लक्ष द्या, कारण आम्ही इतके मोठे संजय धोत्रे साहेबाला बहुमताने इकडून निवडून आणलं, त्यांना वारंवार विनंती केली या रोडकडे पहा. नितीन गडकरी साहेबाचं खूप मोठं नाव आहे. गडकरी साहेब इकडं कधीच पाहत नाहीत येऊन. आम्हाला तरी असं वाटते की या खेड्यापाड्याकडे तरी गडकरी साहेबांना लक्ष द्यावं, कारण सगळं तिकडे त्या मोठ्या गावाकडेच ते लक्ष देतात.